राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते Navi Mumbai घणसोली इथे महानगर गॅस लिमिटेड सीएनजी स्टेशन सुविधेचा शुभारंभ संपन्न झाला. या प्रसंगी Navi Mumbai महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, एमजीएलचे व्यवस्थापकीय संचालक आशू सिंघल, माजी खासदार संजीव नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. घणसोली क्षेत्राचा झपाट्यानं होत असलेला विकास, घणसोली ऐरोलीतील पामबीच सारखा महत्वाकांक्षी रोड प्रोजेक्ट, रहिवासी संकुल, त्यामुळे वाढलेली लोकसंख्या आणि वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात वापर होत असलेला घणसोली नोडचा पर्याय पाहता नागरिकांकडून घणसोली क्षेत्रात सीएनजी स्टेशनची संख्या वाढवण्यासंदर्भात सातत्यानं मागणी पुढे येत होती. याच मागणीच्या अनुषंगाने Navi Mumbai महानगरपालिकेच्या विशेष सहकार्याने सदर महानगर gas limited C N G station Ghansoli N M M T डेपोजवळ उभारण्यात आलाय. या अत्यावश्यक सुविधेमुळे घणसोली आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी Navi Mumbai महानगरपालिका परिवहन उपक्रमाचे महाव्यवस्थापक योगेश कडुसकर, एमजीएलचे व्यवस्थापकीय संचालक आशू सिंघल, महानगर गॅसचे मार्केटिंग हेड राजेश वागळे, महानगर गॅसचे प्रोजेक्ट हेड गुरविंद सिंग, महानगर गॅसचे ऑपरेशन हेड सुतांशू राय चौधरी, माजी नगरसेवक घनश्याम मढवी, बाळकृष्ण पाटील, माजी नगरसेविका रेखा म्हात्रे, समाजसेविका निर्मला पाटील, लतिका मढवी, युवा नेते संकल्प नाईक, गणेश सकपाळ, सुनील म्हस्के, भगवती पगारिया तसंच घणसोली क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सुविधेसंदर्भात मीडियाशी संवाद साधताना वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलंय की नागरिकांची होत असलेली मागणी आणि त्या अनुषंगानं उभारण्यात आलेलं हे महानगर गॅस लिमिटेड सीएनजी स्टेशन नक्कीच नागरिकांसाठी सोयीचं ठरणार आहे. अशा प्रकारचे आणखीन महानगर गॅस लिमिटेड सीएनजी स्टेशन उभारण्यासंदर्भात पावलं उचलली जातील.
घनसोली नोडमध्ये असलेल्या आपल्या एन एम टीच्या डेपोमध्ये सी एन जीचं गॅस पेट्रोल पंप म्हणजे पेट्रोल पंप म्हणजे गॅस पंप सुरू झालेला आहे. सीएनजीच्या व्यवस्थापनानं या शहरातल्या घराघरातल्या लोकांना गॅस देऊन एक प्रकारचे गॅस सिलेंडर आणणं, वर चढवणं वगैरे हे सगळ्या गोष्टी थांब संपुष्टात आणलेल्या आहेत. याच्या पुढे प्रत्येक डेपोमध्ये सीएनजीचं स्टेशन असेल, जेणेकरून Navi मुंबईच्या जनतेची सेवा होईल. आज घनसोलीचे लोक निश्चितपणे सर्वांनाच धन्यवाद बोलतील, सीएनजीच्या व्यवस्थापनाला, महापालिकेला आणि लोकप्रतिनिधी ज्यांनी ज्यांनी यासाठी काम केलं त्यासाठी. आणि एकूणच आनंदाचा दिवस.
Bureau report, Navi Mumbai network.